जय हो. किस तरह से करूं मैं नमन आपका? हरि बोल. आगतो महाराज, सुस्वागतम महाराज. स्वागतम महाराज, स्वागतम. पूजन त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नमो नारायण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे श्याम हरे श्याम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे श्याम हरे श्याम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.
गोपाल कृष्ण
भगवान की जय, सरकार की जय.
बिहारी मिळते. हे मी नाही सांगत, ही भागवत कथा सांगते, ही कृष्ण कथा सांगते. सज्जन हो, कोणाला ऐकायला मिळते? अशी मोठ्या प्रमाणामध्ये ही भागवत कथा कोणाला लावायला मिळते आणि या कथा पंडालमध्ये ऐकण्यासाठी कोण येऊन बसतो? हे भागवत सांगते की जन्मांतरे भवेत पुण्यम तदा भागवतम लभेत. अनंत जन्मीच ज्यावेळेस माणसाचं पुण्य उदयाला येतं, त्याच माणसाला भागवत कथा ऐकायला मिळते. तोच माणूस या भागवत पंडालमध्ये येऊन बसतो आणि त्याच माणसाला भागवत लावण्याचा योग प्राप्त होतो. म्हणून ज्यांनी ही भागवत कथा लावलेली आहे त्यांचं भाग्य उदयाला आलेलं असतं, ते भाग्यवान असतात. जे या कथेमध्ये येऊन बसतात ना, तेही भाग्यवान असतात आणि या कथेमध्ये जे अन्नदान करतात तेही भाग्यवान असतात. काय म्हणतात? जन्मांतरे भवेत पुण्यम तदा भागवतम लभेत. आणि लोके रोचकिनाम मनोरुचिकरा.
ज्यांना कृष्ण कथा आवडत नाही ना, कुणाला कीर्तन आवडत नाही ना, प्रवचन आवडत नाही ना, त्यांनाही आवडणारी ती श्रीमत कृष्ण कथा आहे. आणि आवडणाऱ्यांना तर कौतुक आहे. जिच्या पुढे राजे नतमस्तक होतात असा देवांचा पती भगवान गोपाल कृष्ण या कथेचा नायक आहे, लक्षात घ्या. जसं तुम्ही एखादी सिरियल बघताना, पिक्चर बघताना, आता छावा पिक्चर आला, संभाजी राजे त्या पिक्चरचे नायक आहेत, तसं भागवत सांगतंय की या भागवताचे नायक कोण आहेत? कृष्ण कथा नायकम, या कथेचे नायक भगवान गोपाल कृष्ण आहेत, लक्षात घ्या. आणि कविरूपी सफेद कमलांना तेज देणारी ही कृष्ण कथा कोणाला बरे आवडणार नाही?